हॅलो.
हॅलो.
हा बोला.
बिग फॅन म्हणलं.
Thank you. कोण बोलत आहे?
लातूरून बोलतोय.
बोला ना.
गणेश जगदाळे बोलतोय लातूरून.
अच्छा, बोला ना. नंबर कुठून भेटला?
दामीने दिला नंबर.
कोणी दिला?
दामिनी जाधव.
दामिनी जाधव. नाही हो, मी तिला नाही ओळखत. तिचे व्हिडिओ बघते मी, पण मी तिला नाही, म्हणजे असं आमचं कधी बोलणं वगैरे नाही झालं ना.
ती माझी फ्रेंड आहे, तिने नंबर दिला तुमचा.
तिच्याकडे माझा नंबर म्हणजे. बर, बोला ना, काय काय म्हणताय?
प्रमोशन करत होतं एक.
कशाच आहे?
कपड्या दुकानचं उद्घाटन आहे.
ते लातूरला?
हम्म.
अयो, लातूर लय लांब आहे की हो इथून.
त्याचा खर्च देताव की. खर्च देताव की याचा.
अं, होय का? बघूया, मी विचार करते. हम्म.
किती घेताव तरी प्रमोशनला?
म्हणजे प्रमोशन तिथं येऊनच करायचं आहे ना?
हा.
हा, म्हणजे मी अजून म्हणजे प्रमोशन आलेले, मी एकही प्रमोशन घेतलेलं नाहीये.
हा.
हा. तर बघूया मी.
एवढं आ घ्या म्हणलं एवढं आमच्यासाठी.
हम्म. बोला ना. करूया ना, कधी आहे काय? हा.
17.
17 मे.
हा.
अच्छा, काय नाव आहे तुमच्या शॉपचं?
अष्टभुजा.
फोटो टाकताय का, व्हिडिओ टाकताय?
हा, फोटो टाकतोय की.
चेष्टा तर करत नाहीये ना?
नाही नाही.
चेष्टा चालले मला असं वाटायला लागले. हॅलो.
चेष्टा नाही हो.
हा, चेष्टा चालले कळते मला, कळालं आता. कळालं कळालं, नाटक करताय व्हय? हा.
नंदूला बोला, नंदूला.
हा, नंदूच काही खरं नाहीये.
उद्या
हा, नालायक नंदू. चेष्टा लावतोय व्हय माझी तिथं बसून? हा. हो.
लागलो तुम्हाला. काय 12वीला गेला लागून बोलता येत नाही व्यवस्थित.
काय काय?
लय अवघड केलंय ना.
चेष्टा करतोय होय. आ, मला कळलं होतं हे एवढं लांबचं म्हटलं हे काहीतरी खिचडी पकत आहे. आणि मला काल एकाची कमेंट आलती काय, म्हणून तो काय ते लाईट बिल कशावर, म्हणजे नाही का लाईव्ह घेत, लाईव्ह मध्ये आलेले कमेंट ना, नंद्याकडनं पैसे घ्या की लाईट बिलाचं.
हा.
म्हटलं त्यांचा काय संबंध आहे मला लाईट बिल द्यायचा. <laughs> पण तुमच्या प्रत्येक व्हिडिओला त्यांचा आवाज आहे ना, म्हटलं ढेकळं मग आवाज दिला म्हणून का त्यांच्याकडे पैसे घ्यायचे का? आज फोनच लावून भावाचा.
ह्या पोरावाला झाडाखाली बसलो होतो निवांत.
हा.
मग पहिल्यांदा आपाचा नंबर दिला. आपा माहित आहे का?
हा.
आपाची थट्टा केली, तुम्हाला भेटायला येणार आहोत धोतर ते घेऊन, असं तसं लय डेंजर बोलली.
हा.
पुन्हा तुमचा नंबर दिला. त्यांना नीट असं म्हणजे बोलताना प्रॉपर बोलावं लागते, जरा चाच पडाल ती ही.
कोण ही माणसं का? पाळलेली माणसं, माकडं, पाळलेली माकडं.
हा. पाळलेली माकडं चाच पडाल ती.
चुकीचं वाले चुकीचं.